तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी शहरात गणेशोत्सवाच्या खरेदीसाठी लगबग. निपाणी शहरात गणेशोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली असून सोमवारी शहरात खरेदीची मोठी लगबग पाहायला मिळत आहे. बाप्पांच्या आगमनासाठी सजावटीच्या साहित्यापासून मूर्तीच्या सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू, विद्युत रोषणाई, तोरण, हार, कृत्रिम फुले, रंगीत कागद, थर्माकोलच्या सजावटी या वस्तूंचे स्टॉल शहराच्या प्रमुख रस्त्यावर तसेच गल्लीबोळात उभारण्यात आले आहेत. या स्टॉलवर सकाळपासूनच नागरिकांची मोठी गर्दी दिसत आहे. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी घराघरातून तयारी सुरू असून आवश्यक साहित्य खरेदीसाठी महिला, युवक तसेच लहान मुले उत्साहाने बाजारात दाखल होत आहेत. सजावटीसह पूजा साहित्य, अगरबत्ती, फुले, नारळ, फळे यांनाही मोठी मागणी आहे. शहरातील मुख्य रस्त्यावर विविध साहित्य विक्रेत्यांनी स्टॉल उभारले असल्याने बाजारपेठेलाही उत्सवाचं स्वरूप लाभलं आहे. नागरिकांमध्ये खरेदीसाठी उत्साह असून पावसाचा अडथळा आला तरी सोमवारचा अख्खा दिवस गजबजलेला होता. विक्रेत्यांना देखील मोठा प्रतिसाद मिळाला. गणेशोत्सव अवघ्या 2 दिवसावर आल्याने खरेदीमुळे शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.